मानवी शरीरातील कोणत्या पेशी रोग जंतूंचा प्रतिकार करू शकतात? त्याचं उत्तर आहे पांढऱ्या पेशी. डायलिसिस उपचार कोणत्या आजारावर करतात? मूत्रपिंडाचे आजार. मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते? तर ते आहे मांडीचे हाड. मानवाच्या शरीरात सर्वात लहान आकाराचे हाड असलेला अवयव कोणता? कान. वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यास काय आवश्यक असते? सूर्यप्रकाश. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? त्याचं उत्तर आहे टंगस्टन. सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किमान किती वेळ लागतो? तर त्याचं उत्तर आहे आठ मिनिटे वीस सेकंद. गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कुणी लावला? त्याचं उत्तर आहे न्यूटन. ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत कोणता? तर तो आहे सूर्य. वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे आहे? नायट्रोजन या वायूचे आहे. ते किती टक्के आहे? तर ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. मूलद्रव्ये, संयुगे व संज्ञा हे येऊ शकतात पेपरमध्ये मुंबईच्या, तर याला व्यवस्थित महत्त्वपूर्ण आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित पहा आणि पाठ करा. सोन्याची संज्ञा आहे ए यू, चांदीची ए जी, पाऱ्याची एच जी, टंगस्टनची संज्ञा कोणती आहे? तर ती आहे डब्ल्यू, रेडियमची आर ए, कार्बनची सी, पोटॅशियमची के, मिथेन वायूची संज्ञा आहे सी एच फोर, कॅल्शियमची आहे सी ए, पोटॅशियमची आहे के, आयर्नचे आहे एफ ई, जस्तचे आहे झेड एन, ओझोनचे आहे ओ थ्री. तसंच वस्तुमान व मापक याच्यावर शंभर टक्के एक दोन क्वेश्चन येतात, त्याच्यामुळे हे महत्त्वपूर्ण आहे. हे प्रॉपर तुम्ही वाचा, वहीत लिहून घ्या आणि पाठ करा, कारण की हे शंभर टक्के एक तर दोन क्वेश्चन ह्याच्यावर मुंबईला पडतील म्हणजे पडतील. तर एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर, एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, एक लिटर म्हणजे एक हजार मिलीमीटर मिलीलिटर, एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम, एक क्विंटल म्हणजे शंभर किलोग्रॅम, एक टन म्हणजे एक शंभर आपलं एक टन म्हणजे दहा क्विंटल, एक फूट मध्ये बारा इंच, एक हेक्टर म्हणजे दहा हजार चौरस मीटर, एक साजन म्हणजे एक पॉईंट आठ मीटर, एक मैल म्हणजे सोळाशे मीटर आणि एक तास म्हणजे साठ मिनिटे आणि एक मिनिट एक मिनिट म्हणजे असतात साठ सेकंद. एक डझन मध्ये बारा वस्तू, एक ग्रोस म्हणजे बारा डझन, एक दस्त्यात असतात चोवीस कागद आणि एक रिम रिम मध्ये असतात वीस दस्ते, वीस दस्ते म्हणजे आठशे आणि आपले चारशे ऐंशी कागद. एक इंच म्हणजे दोन पॉईंट चोपन्न सेमी, एक गुंठे म्हणजे चौ शंभर चौरस मीटर, एक हेक्टर म्हणजे शंभर आर.
तर ही पी डी एफ ओनली खाकीच आहे. हा ही पी डी एफ तुम्हाला मी बायोमध्ये टाकून देतो. ही पी डी एफ नक्की वाचा, पहा. वाटलंच तर लक्षात नाही राहिली तर लिहून ठेवा. चला, धन्यवाद.